AntAstiPrarambh भाग २ या लेखक VaibhavDhus लिखित पुस्तकातील 15वा पाठ, संघर्षआणिसंयम, विजयाची द्वैध चावी. विजयाचा मार्ग हा कधीच सरळसोट नसतो. तो अनेकदा काटेरी असतो, खाचखळग्यांनी भरलेला असतो आणि त्या मार्गावरून चालताना दोन गोष्टींची अत्यंत आवश्यकता असते. एक म्हणजे संघर्ष आणि दुसरी म्हणजे संयम. या दोन्ही गोष्टी एकमेकांपासून विभक्त नाहीत, तर परस्पर पूरक आहेत. एकाला दुसऱ्याची साथ लागते. संघर्षाशिवाय विजय असंभव आहे आणि संयमाशिवाय संघर्ष टिकत नाही. हीच द्वैध चावी आहे, जी कोणत्याही यशाचं कुलूप उघडते. संघर्ष म्हणजे काय? तो म्हणजे सततचं धडपड, झगडणं, अडथळ्यांवर मात करणं. पण हे सगळं करताना जर संयम नसेल तर संघर्ष उधळून जातो. संयम म्हणजे स्थैर्य, शांती आणि योग्य क्षणाची वाट पाहण्याची शक्ती. अनेक वेळा असं होतं की आपण खूप मेहनत घेतो, पण अपेक्षित परिणाम ताबडतोब मिळत नाहीत. त्यावेळी संयम हीच आपली खरी परीक्षा असते. संयम नसेल तर आपला संघर्षच निष्फळ होतो. संघर्ष हा आगीसारखा असतो. तो धगधगतो, पेटतो, पुढे जातो. पण ही आग जर दिशाहीन झाली तर ती सगळं जाळून टाकते आणि संयम ही त्या आगीची चैतन्यदायी दिशा असते. संयम संघर्षाला अर्थ देतो, आकार देतो. म्हणूनच संघर्षाच्या मार्गावर संयम म्हणजे आपल्यातील विचारांची मशाल असते, जी आपल्याला अंधारातून पुढे नेते.
प्रत्येक मोठ्या यशाच्या मागे एक प्रदीर्घ संघर्ष लपलेला असतो. पण त्यातल्या प्रत्येक क्षणामध्ये संयम राखणं हेच त्या यशाच्या टिकवणुकीचं रहस्य असतं. अनेक वेळा यश अत्यंत जवळ आलेलं असतं, पण शेवटच्या क्षणी संयम सुटतो आणि सर्व काही नष्ट होतं. म्हणून संयम ही यशाच्या दाराची रखवालदार असते. एखादा विद्यार्थी IAS व्हायचं स्वप्न पाहतो. त्याच्या आयुष्यात संघर्ष आहे. अभ्यास, वेळेचं व्यवस्थापन, अपयश, मानसिक तणाव. पण यश त्याच्याच दाराशी येऊन थांबतं. जर तो संयम बाळगतो, सातत्य ठेवतो, त्याचं मन विचलित होत नाही. तो सोशल मीडियावर वेळ न घालवता शांतपणे अभ्यास करत राहतो. हे संयमाचं उत्तम उदाहरण आहे. हा संयम त्याच्या संघर्षाला परिपूर्ण करतो. धंदा करणारा तरुण लाखो रुपयांचं नुकसान सहन करतो. सहसा लोक अशा वेळी हार मानतात, पण तो संयम ठेवतो आणि पुन्हा नव्याने उभा राहतो. त्याचा संघर्ष, त्याचा संयम एकत्र येऊन त्याला पुन्हा यशाच्या शिखरावर पोहोचवतो. आपल्याला संघर्ष आणि संयम हे एकाच वेळी शिकावे लागतात. संघर्ष आपल्याला उठून उभं राहायला शिकवतो, तर संयम आपल्याला योग्य वेळेची वाट पाहायला शिकवतो. संघर्ष जोश देतो आणि संयम होश टिकवतो. एक चूक पाऊल टाळण्यासाठी संयम लागतो आणि पुढचं पाऊल टाकण्यासाठी संघर्ष लागतो. ही दोन्ही चाकं एकत्र फिरली की गाडी पुढे जाते. समाजात बरेच लोक अपयशामुळे खचतात, संघर्ष करतात, पण संयम बाळगत नाहीत. म्हणून ते मध्येच थांबतात. काही जण खूप संयमी असतात, पण त्यांच्यात संघर्षाची धग नसते. त्यामुळे त्यांचा संयम निष्क्रिय होतो. म्हणूनच या दोन्ही गुणांचं संतुलन यशासाठी अनिवार्य आहे.
मनात एक आग असावी, ती संघर्षाची, आणि मनात एक गंगा वाहत राहावी, ती संयमाची. जिथे ही आग आणि गंगा एकत्र येतात, तिथे एक जीवनदायी वळण तयार होतं. तिथूनच यशाची सुरुवात होते. तुमचं ध्येय जेवढं मोठं असेल, तेवढाच संघर्ष तीव्र असतो आणि तेवढाच संयम आवश्यक असतो. संयम म्हणजे संथपणे, स्थैर्याने वाटचाल करणं, तर संघर्ष म्हणजे वेगात, आवेशात धावणं. या दोघांना एकत्र आणलं की जीवनाचा प्रवास खऱ्या अर्थाने उन्नत होतो. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या जीवनातील दोन अविभाज्य घटक म्हणजे संघर्ष आणि संयम. यश साध्य करण्याच्या प्रवासात या दोन्ही गोष्टी परस्पर पूरक असतात. संघर्ष हा सुरुवातीला दिसणारा अडथळा असतो, जो आपल्याला बाह्य परिस्थितीपासून किंवा आपल्या स्वतःच्या बंधनापासून मुक्त होण्यासाठी लढायला भाग पाडतो. संयम मात्र तो दीर्घकालीन शांतीचा पाठिंबा असतो, जो संघर्षाच्या दरम्यान आपल्याला स्थिर ठेवतो आणि आपल्याला अंतिम विजयाकडे वाटचाल करण्यासाठी बळकट करतो. हे दोन्ही घटक एका यशस्वी प्रवासाच्या अत्यंत महत्त्वाच्या दुवा आहेत. संघर्ष आणि संयम एकमेकांच्या पूरक असतात आणि त्यांची यशस्वीता एकमेकांवर अवलंबून असते. संघर्ष हा कोणत्याही मोठ्या बदलाचा आरंभ असतो. जीवनाच्या अनेक क्षेत्रात जिथे साध्या मार्गाने किंवा सोप्या पद्धतीने यश मिळवता येत नाही, तिथे संघर्षाचं अस्तित्व अत्यावश्यक असतं. संघर्ष म्हणजे केवळ परिश्रमाची किंवा त्रासाची वृद्धी नाही, तो एक नाविन्य दृष्टिकोन निर्माण करण्याचा एक प्रकार आहे. प्रत्येक संघर्ष आपण ज्या पद्धतीने स्वीकारतो, तो आपल्या आत्मविश्वासाचा, शक्तीचा आणि लढाईचा प्रतीक बनतो.